नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज ओपनची तीन चार मैदान आहेत. तसेच मित्रांनो, आदतचं सुद्धा एक भव्य दिव्य मैदान आहे. तसेच मित्रांनो, आज श्री जानुबाई यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान अं, जायगाव केसरी मैदान संपन्न झालं. या मैदानात देखील रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. आजच्या मैदानामध्ये vithalnanaचा तेजा आणि कळंबीचा Shambhu one B H K फ्लॅटचा मानकरी हा टॉपचा पायरा मित्रांनो झाला होता. अं, आपण जर बघायला गेलो तर गटाला काटकेरी लढत झाली होती, परंतु शंभूने आणि तेजाने मित्रांनो खुला असा निकाल घेतला होता. त्याच्यानंतर मित्रांनो आता सेमीच्या चिठ्ठ्या काढण्यात आल्या आहेत. त्याच्यामध्ये कोणत्या सेमीमध्ये vithalnanaचा तेजा पडणार? तर मित्रांनो, आजच्या या अ, जायगाव मैदानामध्ये सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक तीनवरून vithalnanaच्या तेजाची आणि शंभूची चिठ्ठी निघाली आहे. तर याच गटात मित्रांनो आपला शंभू आणि तेजा अ, हा टॉप पायरा आपला पलताना दिसेल सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक तीनवरून. बघूया मित्रांनो काय होतंय. अ, शुभेच्छा नानांना आणि शंभू आणि तेजाला सुद्धा. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.